सातपूर प्रभाग क्रमांक दहा मधील अशोकनगर येथे कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत अनेकदा तक्रार करूनही पाणी प्रश्न सुटत नसल्याने महिलांनी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना घेराव घालत संताप व्यक्त केला. दोन दिवसांत पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास महापालिकेवर हंडा मोर्चा आंदोलन करू असा इशारा लोकप्रतिनिधींसह महिलांनी दिला आहे. अशोकनगर परिसरातील सप्तशृंगी देवी मंदिर परिसरात अनेक दिवसांपासून कमी दाबाने पाणीपुरवठा होत आहे. महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे, मात्र प्रशासन व कर्मचारी यांच्यात नियोजन नसल्यामुळे या परिसरात पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. मनपा अभियंता बालाजी सूर्यकर यांना सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये बोलावून नागरिकांच्या वतीने घेराव घालण्यात आला होता. महिला व लोकप्रतिनिधींनी यापूर्वी वारंवार पाण्याच्या लाईनसाठी व जलकुंभासाठी महापालिकेकडे पाठपुरावा केला होता, मात्र प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीतील नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो, मात्र या परिसरात पाणी नसल्यामुळे हा सण साजरा करण्याऐवजी महिलांना पाण्यासाठी हंडे घेऊन सप्तशृंगी देवी मंदिरात बसावे लागले. अशी वेळ या महिलांवर भर पावसाळ्यात आल्यामुळे महिलांनी व लोकप्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात नाराजगी व्यक्त केली. दरम्यान येत्या शुक्रवारपर्यंत हा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी न मिटल्यास nashik महापालिका कार्यालयावर प्रभागातील सर्वपक्षीय व महिला यांना एकत्रित करून हंडा मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख दीपक मौले, उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, सार्थक नागरे, रवी पालवे, रोहिणी देवरे आदींसह परिसरातील शेकडो महिला यावेळी उपस्थित होत्या.
असा आरोप आहे प्रशासनावरती की इथलं दहा नंबरचं पाणी साचून ते विकलं जातं गंगापूर रोडला आणि त्यांना पाहिजे असेल प्रूफ तर मी प्रूफ द्यायला तयार आहे. कारण इत इथलं पाणी जातं कुठं? आजूबाजू आजूबाजूच्या प्रभागांमध्ये त्यांना अहो पाणी कमी पडत नाही, दिवस दिवसभर पाणी असतं. प्रभाग दहा असा काय न महानगरपालिकेचा दुश्मन बनला आहे की त्याला पाणी देत नाही. कित्येक वेळा यांना निवेदन दिले गेले, गेल्या दीड वर्षापासून पाठपुरावा करून सुद्धा हे अतिशय गेंड्याच्या कातडीचे बसलेले त्या याचे फक्त त्या खुर्च्या गरम करता आणि पैसे कसे खाता येतील याच्यावरती या प्रशासनाचं लक्ष आहे, पब्लिककडं बिलकुल लक्ष नाही आहे यांचं. कारण गेल्या तीन महिन्यापूर्वी बी मोर्चा काढला यांना ना मोर्चा काढला, पब्लिकच्या बोलण्याकडे बिलकुल दुर्लक्ष नाही. आज सकाळी नऊ वाजेपासून मी स्वतः पंचवीस फोन केल्यावरती हा अधिकारी साधा फोन करू फोन उचलू शकत नाही. म्हणजे एवढा माजोरडापणा यांच्या मागं नेमका कोणाचा हात आहे की एवढे माजले हे? यांना आपण पब्लिकच्या करमधून पैसे देतो. दोन महिन्यापूर्वी सगळ्यांना आणून यांनी पाणीपट्टी, घरपट्टी घरपोच दिली. एक महिला आहे फक्त ती महिला आणि तिचं बाळ दोन जण आहे, त्यांना यांनी पाण्याचं महिन्याचं बिल चार हजार रुपये दिलेले आहे. यांचे असे तर कारनामे आहे आणि हे फक्त पैसे खायसाठी हे काही गोष्टी करता. आणि ऑफिसमध्ये या, तिथं आम्ही बघू, एकत्र बाजूला या, आम्ही म्हणजे मॅनेज करण्यासाठी अधिकारी एक लोकांना सुविधा देण्यासाठी. आज सकाळपासून आज एवढे वरिष्ठ नगरसेवक इथं थांबून सुद्धा हा प्रकार घडतोय, तर आम जनतेला.
हे बघा, आम्ही प्रभाग क्रमांक दहा मधून या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सकाळपासून सकाळपासून आम्हाला फक्त एकच उत्तर दिलं जातं, या साहेबांना भेटू, त्या साहेबांना भेटू. गेल्या दीड महिन्यापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचं पाणी दहामध्ये येत नाहीये. आता जर दोन तासात जर आम्हाला या ठिकाणी वॉल जर रिपेअर झाले नाही आणि पाणी मिळालं नाही तर नगरसेवक शशीबाबा जाधव, नगरसेविका इंदुताई नागरे, नगरसेविका बोलकरताई, दीपक मौले आणि असंख्य आम्ही तास दोन तासात उड्या मारणार त्या ह्याच्यात, त्या तुमच्या विहिरीत उड्या मारणार जर आमचा दोन तास प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर. कारण सकाळपासून आम्ही प्रत्येक याला विचारलं का तो त्याचं नाव सांगतो, तो त्याचं नाव सांगतो, तो त्याचं नाव सांगतो. दोन तासात तुम्हाला आवाज येतो तर आम्ही उड्या मारणार आणि आम्ही सगळं भरलेलो आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.